नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आमच्या सूर वाईब्स चॅनलवर.
सुरू वाईब्स चॅनलवर.
तर आज आम्ही निघालेलो आहे
सुशोभच्या मैत्रिणीच्या घरी.
म्हणजेच डोंबिवलीला चाललेलो आहे आपण श्रुतिकाच्या घरी. श्रुतिका ही माझी कॉलेज मेट आहे आणि माझी बहीणसुद्धा आहे. सो आपण तिच्या घरी बाप्पांच्या दर्शनासाठी निघालेलो आहे. सो स्टे ट्यून विथ, आपण जाऊया आता दर्शनाला. चलो बाबा. स्टेशनवर थांबलेलो आहे गाईस, आम्ही ट्रेनची वाट बघतोय. फायनली आम्हाला बसायला भेटलेलं आहे. ट्रेनची वाट बघतायत बघा गाईस.
किती वेळ झालाय?
लेट मी आलोय का तू आला?
तू आलाय.
खाली बसलोय मी, एवढा वेळ झाला. सर्वात उशीर आलेला आहे. आम्ही लवकर येऊन पोहोचलोय, खाली बसलेलो होतो. आणि हे बघा पांढरी म्हस.
लबाड माणसं.
आपली जिथे वाढवली, वाजवली, गाजवली ती डोंबिवली, डोंबिवली.
4 वर्ष झालं बोलते मला तुला.
मी भोगतोय आता ते. माझं लग्न झालंय एक वर्ष, एक वर्ष झालं, मी आता ते सहन करतो. 6 महिने काय बोलले नाही, पण आता खूप बोलतात.
हा, ते नवीन नवीन असतं तोपर्यंत अंदाज घ्यायचा चाललेला असतं.
4 दिवस सासूचे, तसं 4 दिवस नवऱ्याचे.
सोन्याचे का नवऱ्याचे?
नवऱ्याचे, नवऱ्याचे.
ही जी तुम्हाला दिसते ही सोना, ही आमची गाईड आहे. काय ढेकळं माहित नाही तिथली तिला.
काय
आपलं घेऊन चाललंय आम्हाला. अरे दिसली दिसली, फळं आहेत, फळं आहेत भावा.
केळ सोडून सगळं.
केळं सोडून सगळं आहे.
फळं पण आहेत पाहिजे.
हा, 5 फळं घेऊया.
झालं, माझं लग्न झालं.
किती डबे मागवले? 3. एकच घेऊन आलीस ना पण?
मग तीन जागी तीन द्यायचे.
150 ला आहे.
तीन. हा,
ऐक ना, 150 ला डाळिंब आहे.
बाप रे, घाटकोपरला स्वस्त आहेत रे.
का नाही ठेवली तुम्ही? हो.
केळी पावसात भिजली आणि खाल्ली की सर्दी होती म्हणून ठेवली नाही त्यांनी.
हे आम्ही चाल.
मॉडी बघा हे. काय लवकर येऊन तरी काय केलं रे तू?
तुमची कृपा, तुमची कृपा.
मी
हा, आम्ही लवकर आलो, आम्ही मिठाई तरी घेतली.
मिठाईवाला कुठे आहे?
रिक्षा भेटलेली आपल्याला. चाललोय आता आपण.
चाललोय आम्ही हेनरी कॉम्प्लेक्स.
हेंद्रे नाही रे, हेंद्रे.
हेनरी.
हेंद्रे कॉम्प्लेक्स.
गेल्यानंतर तिलाच विचारू काय उच्चारायचे.
त्यांना विचारायला फोन करून.
डोंबिवलीत आलोय. डोंबिवलीत प्रगती खूप झाली, पण रस्त्याची अधोगती अजूनही चालू आहे.
वेस्ट, डोंबिवली वेस्ट मध्ये.
डोंबिवली वेस्ट ईस्टची अवस्था काय हो?
हीच ती बरी आहे.
ईस्टची बरी आहे काय?
हा.
म्हणजे मॉडी जर तुला प्रॉपर्टी घ्यायची तर ईस्टला घे.
हा, बरोबर बरोबर. इकडे घेऊ नका, नाही इकडे खड्ड्यात रिक्षा जाते.
अच्छा.
बघा तुम्ही आता बघा.
बघा अवस्था दाखवतो तुम्हाला डोंबिवलीच्या रस्त्यांची.
ही पारवी झाले वाले.
सुरुवात.
इकडे काय केडीएमसी आहे ना?
मीडियमची हा.
हा, हा, हा.
म्हणजे आपल्याला चंद्रावर प्रवास.
अरे नाही येत ते गुगल मॅप वरती म्हणून म्हणते.
बरोबर आहे.
चंद्र बरा आहे म्हणतात काका.
हा, इकडे त्याच्यावर देखाडे बघा आता
चंद्र
मुश्किल जीना यहाँ इन रस्तों
बघा, आता पकडून ठेवा
अरे रोलर कोस्टर.
हे पण बिनवासी आता सुभाष रोडला जावा बघा.
अरे श्रुतिका कुठं राहती?
मार्सवरती आपण जंगल सफारी केलेली माहितीये?
अरे हा, ते तर लय डेंजर रस्ता, पण त्याची आठवण करून देते.
ते पण असंच होतंय.
बाप रे, परिस्थिती अवघड आहे गायस. सगळीकडे कन्स्ट्रक्शन चालू आहे, पण रोडचं कन्स्ट्रक्शन बघा तुम्ही,
नाही झालं.
असा 5 फुटावर काही चांगला रस्ता नाही. डोंबिवलीकर काय डोळे दाखवून मत देता काय?
देणारच नाही, लाल बटन दाबणार आहे.
आणि तर कधीच नाही लागायचं.
आता काका आपल्याला सांगतायत की इथनं सुरुवात आहे चंद्रावर जायची.
सुरुवात आणि एंड पर्यंत.
डोंबिवलीचा चंद्र बघा, सुभाष रोड ना,
हा
सुभाष.
हा,
सुभाष रोडची अवस्था बघूया आता आपण.
बघा.
पण
हा.
वाव,
नाही, नाही, नाही.
मॉडी मला अजूनपर्यंत असं वाटायचं की पनवेल गाव आहे. आता डोंबिवलीला गाव म्हणलं तर लोक नाराज होतील.
पनवेल बरं आहे.
पनवेल खूप बरं आहे बाबा.
हा.
ही अवस्था.
हा, त्या स्पीडनेच जायला.
त्रास आहे हो पाणी.
हा.
त्रास आहे.
करणार नाही. आता तरी माती बसायच्या पहिले सकाळ केलेला.
होय.
अर्धा केला, अर्धा तसंच केलं.
अर्धा म्हणजे केवढा केलं कळत नाही अर्ध.
ते अर्धा म्हणजे त्यांच्या हिशोबाने काम.
यार मंडळी, आम्ही केरळला गेलेलो, त्याचा ब्लॉग बघाल तुम्ही. ते जंगल सफारी मधला रोड खूप चांगला होता. डोंबिवलीमध्ये जर तुम्हाला थ्रिलर एक्सपिरियन्स करायचा, जंगल सफारीचे मजा घ्यायची तर तुम्ही येऊ शकता इथे.
रोडवर कॅमेरा मारा.
ऍक्च्युली भावाचं युट्यूब चॅनल आहे.
बापरे, आजच सुरू केलंय.
आजच सुरू केले. सुरू आहे, सुरू आहे.
सुरू सुरू म्हणून आहे, म्हणजे नवरा बायकोचा चॅनल आहे, कपल, मराठी कपल. तुम्ही या लोकांना.
हा. लाल बटन दाबा फक्त लोकांनी, बस. बघा काय
उतरल्यानंतर आपण काकांचा स्पेशल व्हिडिओ घेऊया आता. काकांचं काय म्हणणं आहे डोंबिवलीकरांना हे आपण जाणून घेऊया काकांच्या तोंडून.
तुमचे खाऊन बसणार आता सांगा मला.
कुठे आहे?
सरळ सरळ जायचं, सरळ आहे, 1-2 मिनिटावर आलाय.
म्हणणं जाणून घेऊया. काका, काय म्हणायचं डोंबिवलीकरांना रस्त्याबद्दलच?
डोंबिवलीकरांना काय, डोंबिवलीकरांचे हाल आहेत, आणखीन काय.
तुमची काय विनंती आहे?
विनंती हेच आहे की खड्डे बुजवा, रोड चांगले करा.
ठीक आहे. काका, काकांचे हाल होत आहेत. काकांसारखेच अजूनही वयस्कर लोक आहेत, त्यांचे पण अवस्था बेकार होते. तर माझी विनंती आहे की याच्याकडे लवकरात लवकर, तात्काळ तात्काळ लवकर बघा याच्याकडे जरा, रोडकडे.
या रोडकडे बघू नका त्या.
ह्या रोडकडे नाही, त्या सुभाष रोडकडे बघा जरा. खूपच बिकट परिस्थिती झाली इकडे. आणि श्रुतिका कुठल्या गावात राहते काय माहित. परत तुम्ही म्हणता की डोंबिवलीला गाव म्हणायचं नाही. कसं म्हणायचं नाही सांगा. विनंती. बघा, चार माणसं पॅक झाले.
ठीक आहे.
आलं आलं दुसरं
आलं पण बघ दुसरा काही.
हा, दुसरा.
हा दुसरा. Welcome.
जसं तो प्रवास करून काका इच्छा आहेत आपल्याला.
आम्ही पण घेतले.
अरे
आंघोळीवर पाहिजे ना.
अरे ना काका.
हे बघा, श्रुतिका. कोणी केले डेकोरेशन? कोणी केलं?
असं काहीतरी पाहिजे गोष्ट विचारलं. व्हिडिओ युट्यूबला पोस्ट करणार नाही, नको गप.
डेकोरेशन कोणी केलं?
बाप्पा, पप्पा.
आम्हाला वाटलं तू केलंय.
काकांनी केलं.
इथं बेट लागलेली माझी आणि
दुर्व्याचं महत्व श्रुतिका सांगेल.
जमतंय का तुझ्या?
हा? नाही, पहिल्यांदा करते.
शिकव तिला, माहित नाही. परत आमच्या घरी गणपती बसल्यानंतर उपयोगी येईल तिला.
हे ना भाऊ.
हा. काय काय काय?
तुला माहिती ती काय बोलली की फॅन फास्ट करू तुला काय तर तिला दाखवायचं की ऑटोमॅटिक फॅन.
ऑटोमॅटिक नाही, रिमोटवरचा फॅन आहे.
पाय पाय बघू आपण. रिमोट.
बघा, ॲटोम ॲटोम काय ऑटोम नाही, पहिलं काय बोलले? बर्ज.
ते ब्ल्यू लाईट.
हा, रुपा तर सोडतच नव्हती. डान्स राहिला बाथरूम डान्स गेला मला पहिले.
हा, ते गाणंच आहे ना.
काय काय काय? मग कुठं कॉमेडी करायची आपल्याला?
सगळे जे आहेत साठी.
सोना, इकडे बघ, इकडे बघ, तिकडे बघ, तिकडे बघ. गाईस, तुम्ही फरक बघू शकता. बघा, इकडे बघा आणि इकडे बघा.
व्यवस्थित.
भाऊ काय पण बोल, आपण जन्मता सुंदर आहे, काय पण बोल, आपल्याला मेकअपची गरज लागत नाही.
मी ते पावडर पण लावली.
मी पण.
पण आपण सुंदर दिसायचं म्हणून अधिक सुंदर दिसावं म्हणून करतो.
चला.
कोण?
अरे तो शुगर कट करतोय मेंटेन करायला.
मला आता ऍप्स बनवायचे.
झालं म्हणजे आता काय
हे, आहे, आहे. ते चांगलं होतं. अजून एक जोक.
अजून एक एलपीए वाढवायचे, LPA.
LPA वाढणार.
पॅकेज.
अरे बट
बघा मुलगी किती सर्व गुण संपन्न आहे आमची बहीण.
अरे
म्हणजे मला आठवत नाही मी काय बोलले. तो धागा बांधताना की आमचं नवीन घर होऊ.
अच्छा हा मग आहे.
तो ना कसला मुलगा पाहिजे तुला?
कस कस काय?
हा?
श्रुती काय आली इंटरव्ह्यू.
अरे
श्रुतिका, कसला मुलगा पाहिजे तुला?
जिंदा होना चाहिए.
बाबा डायरेक्ट पप्पा आले.
बर बर बर, काका नाही नाही, काकांकडून जाणून घेऊया की जावयाकडून काय काय अपेक्षा आहेत.
दोन्ही जवाई कशी पाहिजे ते सांग.
माझ्या मुलीला सुखात ठेवणार आहे, हे काकांचं वाक्य आहे.
जो रिस्पेक्ट करेल.
हा.
रिस्पेक्ट इम्पॉर्टंट आहे. बस आणि काय?
मुलीला समजून घेणारा हवा.
मग पैशापेक्षा पण जास्त रिस्पेक्ट
हो.
रिस्पेक्ट नाही करणार तर त्याच्यासोबत 2 मिनिटं पण नाही घालत.
शांत.
हा शांत हे इम्पॉर्टंट. जे भेटेल ते काही, मीठ कमी असेल काही असेल नाही तक्रार नाही. आणि त्याची अपेक्षा अशी नाही माझी बायको काय
सुगरण.
सुगरण, सुगरण.
असं पाहिजे.
त्याला स्वयंपाक आला पाहिजे.
बघा बघा, म्हणजे सुगरण बोलायला येत नाही ह्याच्यावरून समजून घ्या की तिला स्वयंपाक कसा येतोय.
क्रायटेरिया नाही, क्रायटेरिया खूप आहे, कारण मला जेवण आवडतं म्हणजे.
मला जेवण आवडतं, मी जेवण बनवू शकते, छान बनवते. त्या दिवशी मी असं बोलले
मॉडी आपल्याला खायला
मीठ कमी असेल हे असेल तसं असेल तर बोलायचं नाही.
काय झालं?
आपल्याला खायला आवडतं.
काम म्हटलं नाही आज खूप भज्या केल्या तुम्ही. मग म्हटलं की ठीक आहे. आणि मग आणि जेवताना बोलत
पप्पा.
काकांचं म्हणणं असं आहे की जावई जावयासारखा पाहिजे.
फ्रेंडली असावा, इन शॉर्ट असं काय डिमांडिंग नसावं.
गावात जाण्यासारखं असलं काही प्रॉब्लेम नाही, पण त्याच्या पद्धतीने वागावं.
कुठे आहेस? मी बोललो पप्पा मी स्टेशनला आहे.
हा.
कुठल्या स्टेशनला? आता हे बंक मारले कसं सांगू? बोललो वाशी. चल लवकर पुढच्या डब्यात ये.
आणि ज्या डब्यात चढला ना त्याच्या पुढच्या डोरलाच पप्पा होते.
चढलो उतर, लगेच असं समोरासमोर बसले. कशाला आलेलास? पप्पा ते फिरायला. कॉलेज सोडून इकडे आलायस? इंटरव्ह्यू चालू झाली. दुसऱ्या दिवसापासून रोज काका आम्हाला बघायला यायचे की बसलाय का.
एकदा तर पोरीच्या मध्ये बसले. काय घेतलं घेतलं आपण घेतलं.
मी बघितलेलं आहे, मॉडेल वाढलेलं आहे काकांना.
थोडस म्हणजे वॉकिंग करा.
धीमहि एकदन्ताय वक्रतुण्डाय गौरीतनयाय धीमहि गजेशानाय भालचन्द्राय श्रीगणेशाय धीमहि.
बघ बघ.
अरे व्हिडिओ बघू.
एकच घालावं रे.
दोन्ही घाला.
बघू.
प्रियदर्शनी ताईची एकच घालावं.
कोण आहे?
ते कॉमेडी ते काय ते कॉमेडी हास्य जत्रा नाही घेत, त्याच्यामध्ये नाही घेत, महाराष्ट्राचे हास्य जत्रा.
अरे हा हा.
बघून करायचं.
वाव.
आता तिला डेकोरेशन करणार ना तेव्हा मस्त.
तुला कानाला होल वगैरे आहेत का?
सगळं सगळं घेतलं मी काल जाऊन.
ये बाई, बस लवकर लवकर फोटो काढून दे. आराम आरामात आरामात.
तुम्ही किती वर्षांनी भेटलाय?
आम्ही एक वर्षाने भेटलोय आम्ही.
गौरीच्या लग्नात
एक वर्ष झालं भाऊ.
वर्षाने भेटला.
एक वर्ष.
मे मध्ये एक वर्ष झाले, म्हणजे अजून पुढे महिने पण मोजले पाहिजे आपण.
एक वर्ष
3 महिने.
3 महिने हा.
लग्नाचं तरी आठव वाटलंस.
अगं हो, एक वर्ष 3 महिने भेटलोय.
ये श्रुतिका, ये फटाफट फोटो काढून घे.
आणि मजा केली आता भेटलोय तर आता.
असं मी असलं कोण नाही ना, दोघंच, मग आम्हाला जास्त डोकं खातो.
काय जेवण?
नाही, किचन मध्ये जाऊन आता काहीतरी बनवलं पाहिजे संध्याकाळच्या खायला. हा कसं माहितीये का, मग बोलला की मी भांडी भांडी घेतो ना मी, मग माझा सुरू चॅनल कसं केलं ना.
पोटात येतो.
नाही, हे ते घे ना.
डॉक्टरची भेट झालेली आहे आपल्या. पोशाख घेऊन काका आले.
माझंच राहतं त्याच्यामध्ये यार.
खूप प्रेम आहे.
आतमध्ये घ्यायचे टाइमपास असतं. आता 5 वाजले ना. वाजून गेले, 5 वाजून गेले, 5:30 झाले.
तुम्ही इकडे या, तुम्ही इकडे या सगळं.
त्यांच्यामध्ये मी आतमध्ये जातो आता.
5:30 ये आपण
हो,
घंटी नाही, घंटी आहे, घंटी घे, घंटी.
हे काय पाठी?
हे गौऱ्या आहेत.
अच्छा. ते चेंज नाही, बरोबर आहे, नवीन.
ऑफ कर.
आता श्रुतिकाच्या घरातून आपण आपल्या आपल्या घरी जाऊया. गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
मोरया!
अशाच व्हिडिओसाठी सुरू चॅनलला लाईक करा,
शेअर करा आणि बेल आयकॉन वर क्लिक करा.
नोटिफिकेशन मिस नाही झाली पाहिजे.
परत एकदा, परत एकदा.
भारतीचा प्रवास. मॉडी कसा होता दिवस?
दिवस मस्त होता, मजेशीर होता. आणि काय
खडी साखर आहे.
खायला दिलं तरी प्रॉब्लेम, नाही दिलं तरी प्रॉब्लेम.